श्री संत सरजू महाराज उर्फ खोपडीवाले महाराज, खेकडी शहापूर, वेणी गणेशपूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्त संगीतमय भागवत सप्ताहाचे आयोजन दिनांक 9 जानेवारी 2024 ते 16 जानेवारी 2024 पर्यंत करण्यात आले आहे. कथावाचक हरिभक्तपरायण गुरुवर्य दासबाबा उर्फ श्री शशिकांत पाटील महाराज नागपूर यांच्या मधुर वाणीतून कथावाचनाला सुरुवात झालेली आहे. 16 जानेवारी 2024ला भागवत सप्ताहाची समाप्ती होणार आहे. त्यानिमित्त सकाळी 11 वाजता हरिभक्त परायण शशिकांत महाराज नागपूर यांच्या काल्याचे कीर्तन व भव्य महाप्रसादाचे आणि यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती खोपडीवाले महाराज संस्थानचे अध्यक्ष श्री केशवराव पाटील, उपाध्यक्ष श्री बाळकृष्ण काळे, सचिव श्री वैजनाथ विश्वकर्मा, कोषाध्यक्ष मोहन सुरोशे व समस्त मंदिर विश्वस्त मंडळाने केली आहे. मंगरुळ चव्हाळा, वेणी गणेशपूर, शिवनी रसुलापूर, पहूर, शिंगणापूर, सालोड, हरणी, नांदगाव खंडेश्वर, कणी मिर्झापूर, गोळेगाव, पिंपळगाव निपाणी, खंडाळा, मुनवाडा, पळसमंडळ, पाचोड, बडनेरा या गावाचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य लाभत आहे. AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.
पण अनादर तरी करू नये बरं. काही काही तरुण मुलांना खूप सवय राहते बरं. धोतरवाले दिसले की त्यांच्या एकीने टिंगल. हो, ज्यांना आपल्या 42 कुळाचा बाजा वाजवून घ्यायचा आहे ना, त्यांनी महाराज लोकांच्या आणि साधूच्या वाटी जावं. भगवंताच्या मुलांनी फक्त साधूची टिंगल केली, भगवान कृष्णाच्या 56 कोटी यादवांचा एकेणी नाश झाला बरं. काल आपण ऐकलं बरं. मानवी जीवनाचं श्रेष्ठ कर्तव्य जर काही असेल तर आपला उद्धार, आपल्या मुलाबाळांचा उद्धार आणि आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी हा मनुष्य जन्म. काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त.